हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजणी? तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इथं बघा, इथं मी चालले आज माझ्या माहेरी. तर माहेरी कशासाठी चालले ना हे ना तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये समजेल. तर आज आहे ना आमचा प्रवासात बरोबर म्हणजे दिवस जाणार आहे. तर संगमनेरवरून धामोरीचा प्रवास करायचा आहे. जवळजवळ 60 किलोमीटरचं अंतर आहे आणि घाटातला रस्ता आहे ना किती छान दिसत होता. तर कसं असतं, गाडीवरती प्रवास करणं आहे ना खूप अवघड असतं आणि उन्हाळा म्हटलं की ऊन पण लागतं. तरी ना आम्ही घरून 8:30च्या दरम्यान निघालो होतो, तरी रस्ते खराब असल्यामुळे ना धामोरीला पोहोचायला आम्हाला जवळजवळ 11 वाजले होते. तर ही आहे आमची शाळा, जिथं की मी 5वी ते 10वीपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि दुसऱ्या एका ठिकाणी शाळा आहे तिथे मी 1ली ते 4थीपर्यंतचं शिक्षण घेतलं होतं. तर इथं बघा, घरी आलो आणि रुई लगेच आल्या आल्या तिच्या आजीला शोधत होती की आजी कुठं गेली म्हणून. तर आजी आली तर आजीला पाहून अशी पळत होती आणि आल्या आल्या म्हणे, आई आजी कुठं गेली आहे? तर इथे बघा रुई बसली आहे. हे आहेत आमचे बाबा, इकडं अहो पण बसलेले आहेत. आलो, खूप ऊन लागत होतं. तर आल्यानंतर थोडंसं बसलो, फ्रेश झालो, जेवण करायचे होते. पण आहे ना हे काका त्यांना मिरचीचं रोप लावायचं होतं, ते पाणी मारायला आले होते. कसं त्यांच्या घराजवळ जागा नाही ठेवायला, त्यामुळे त्यांनी इकडेच ठेवलं होतं. आणि दोन क्वीट असे वासरं आणि शेळ्या बघा, कोंबड्या, गाई, हे सगळंच आहे. म्हणजे माहेरी गेलं की सगळं एका ठिकाणीच बघायला भेटतं. आणि रुईला कसं हे सगळं बघून आहे ना तिथं खूप सारं असं करमून जातं. तर भाऊ आहे ना त्या वासरांच्या अंगावर थोडंसं पाणी मारत होता, म्हणजे कसं थंड, कारण उन्हाळा खूप आहे आणि वासरं आत्ताचेच 1-1.5 महिना झाला. त्यानंतर इकडं रुईला खेळायला जोडी तिची मैत्रीण आली आणि मैत्रीण आली की रुईला इतकं करमून जातं की बस कधी तिला टेन्शनच राहत नाही. तरी ते ना रुईला जेवायला दिलं आणि तिला पण म्हणत होते रुईच्या मैत्रिणीला की तू जेवण कर म्हणून, पण ती बोलली की मी जेवून आले, त्यामुळं ती काही जेवली नाही. आणि तिला आहे ना फिक्की भाजी लागती आणि एवढी फिक्की भाजी नव्हती, त्याच्यामुळे ती जेवायला बसली नाही. त्यानंतर इकडं आम्ही सगळे जेवायला बसलो, भाऊ, अहो, रुई जेवती, मम्मी जेवती आणि मी पण जेवायला बसले, कारण बरंच म्हणजे 12 वाजले होते आणि 12चा टाईम आहे जेवणाचा. तर आमचे जेवणं झाले. त्यानंतर इथं बघा आईस्क्रीमवाला आला होता, तर आईस्क्रीम घेतली. आणि रुईला कसं, रुही पहिल्यांदाच म्हणजे अशी दारावरती जी आईस्क्रीम येते ना ती खात होती, नाहीतर रुईनी ही आईस्क्रीम म्हणजे संगमनेरमध्ये किंवा नाशिकमध्ये याआधी खाल्लेली नाही आहे. ज्यावेळेस ती लहान होती त्यावेळेस खाल्ली, पण तिला काही इतकं असं समजत नव्हतं. आणि हे सगळं बघून आहे ताईंनो, रुई गावाकडे इतकी रमली की ना ती संगमनेरला आमच्यासोबत यायला नाहीच म्हणत होती. हे तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओत सांगते. पण आहे ना तिला आम्ही ठेवलं नाही घरी, कारण आहे ना तिचे कपडे वगैरे मी जास्त काही नेलेले नव्हते आणि ठेवायचं म्हटलं गावाकडे कपडे वगैरे लागतात, तर तिला म्हटलं नेक्स्ट टाईम आली की मग थांब तू. तरी तर आम्ही सर्वांनी ना असा आईस्क्रीम खाण्याचा आनंद घेतला. त्यानंतरही ना 3-3:30ची वेळ होती, भाऊ ना कुट्टी करत होता, कुटीचं मशीन पण घेतलं त्यांनी, कारण गायींना कसं चारा घरचा असेल ना तर फरक पडतो खूप सारा.
आणि चारा वाया पण जात नाही. आणि म्हणजे दूध देणाऱ्या गाई असल्या तर असं कुटी वगैरे असली की त्यांना चावायचा वगैरे फरक पडतो आणि मग म्हणजे व्यवस्थित असतं बा सगळं काही. तर हे असे बघा खूप छान असे वासरं आहे आणि वासरांना बघून आहे ना म्हणजे तिथून हालूच वाटत नव्हतं. त्यानंतर आहे ना इकडं गाईंना पाणी पाजायचं काम चालू आहे. गावाकडं गेलं की दिवसभर काही ना काही चालूच असतं, निवांत असं नसतंच. कारण कसं गाई शेळ्या सगळं काही त्यांचं आवरायचं, शेतीचं बघायचं म्हटलं तर भरपूर सारा वेळ जातोच. तर ताईंनो आमचा चहा पाणी झाला आणि आमची पिल्लू काही वेगळी दिसते का बघा बरं.
कटिंग झाली, कटिंग केली.
कटिंग करून आणली रुईची. इकडं आलो, थोडासा आराम केला, मग अहो गेले होते रुईची कटिंग करायला. त्यानंतर आले, आमचं चहा पाणी झाला आणि आता निघालोय आम्ही मामाकडं.
हंबा गुंबा.
हा रुईचा मामा आणि आता आम्ही चाललोय आमच्या माझ्या मामाकडं. जायचं ना रुई? रुई तयार झाली. तर आमची रुई कशी दिसतेय हे पटपट कमेंट करून सांगा.
माझा मामा कोणता आहे?
तुझा मामा कोणता आहे?
तो
त्याचं नाव काय आहे?
मामा.
हा मामाच आहे. हा तर चला मग आता जातो तिकडं. आता आहे ना जवळजवळ 4:45 वाजले, एक अर्धा तासाचा रस्ता आहे, तिथं थोडा वेळ बसणार आणि मग परत संध्याकाळी घरी येणार आहे. चला पुढे व्हिडिओ स्किप न करता बघा. आम्ही निघालो मामाकडं आणि माझं आहे ना बऱ्याच दिवसाचं जायचं जायचं चाललं होतं. कारण कसं माझे स्वामी चरित्राचे जे पारायण चालू होते ना त्याच्यामध्ये ना मी म्हणजे माहेरी गेले नव्हते आणि कुठंच गेले नाही, त्यामुळं बऱ्याच दिवसाचं कुठंच जाणं झालं नव्हतं. त्यामुळं आता गेले तर म्हटलं जाऊन येऊ. कारण कसं म्हणजे जे बाबा आहेत ना त्यांच्याही बोट थोडंसं मोडलं होतं, मोठे मामा आहेत ना त्यांच्याही थोडंसं असं पायाच्या घोट्याच्या तिथं क्रॅक गेला होता दोघांचंही पण. आणि मामाची मुलगी पण खूप आजारी होती, मग सगळ्यांनाच भेटणं होईल म्हटलं, त्यामुळं आम्ही गेलो भेटण्यानिमित्त. आणि कसं असं थोड्या वेळ का होईना गेलो ना कुठे तर बरं वाटतं. त्यानंतर आहे ना अक्काला थोडंसं दवाखान्यात जायचं होतं, ती दवाखान्यात गेली मामांसोबत, थोड्या वेळात येते म्हणे अर्धा तासात. आणि मामी पण घरी नव्हत्या, मग मामी त्या कामाला गेलेल्या होत्या कांदे काढायला ना, तर त्या येईपर्यंत असे आम्ही थांबणारच होतो. तर तोपर्यंत चला म्हटलं कांद्याची भाजी घेऊ, कारण गावाकडं आलं की कांद्याची भाजी वगैरे हे ताजं ताजं शेतातलं भेटतं आणि हे ना खायलाही आवडतं. गावाकडं आल्यावरच कांद्याची भाजी ना मनसोक्त खाता येते, कारण इथं कसं घेतो आपण पण ती पाहिजे तितकी चवीला अशी छान लागत नाही. त्यामुळे ना मी कुठेही जाऊ म्हणजे कांद्याची भाजी असली तर घेतच असते. तर मामाची मुलगी इथं कांद्याची भाजी काढू लागती मला. इकडं रुही पण माझ्यासोबत आली आणि दोन्ही मामांचे दोन्ही मुलं, तर त्यांना कसं असं फिरायला वगैरे किंवा आलं गेलं ना म्हणजे मी असो बहीण असो तर त्यांना खूप छान वाटतं.
मस्त अशी शेतातली कांद्याची भाजी घेतली आहे आणि कसं ताजी ताजी भाजी ना गावाकडे आल्यावरच भेटती. मार्केटमध्ये गेल्यावर कसं कांद्याची भाजी असती पण ती ना अशी ताजी ताजी नसती, त्यामुळं गावाकडे आली का अशी भाजी वगैरे घेत असते. आणि हे आहेत मामाचे मुलं, रोही मस्त त्यांच्यासोबत खेळतीये. ही आहे मामाची मुलगी, हाय कर ग. <laughs> तर आम्ही भाजी घेतली.
हात करून
हा. बोलायचं नाही बोलायचं तुला रे.
नाही नाही आम्हाला नाही बोलायचं.
बरं.
हिला बोलायचं.
तर भाजी घेऊन झाल्यानंतर घरी आलो. मामी आल्या होत्या, तर मग त्यांनी नाश्ता बनवला. तर नाश्ता करता करताय ना बरंच आम्हाला 7 वाजले होते, पण आहे ना म्हटलं निघू, कारण बहीण पण येणार होती, तर उशिराच निघालो आम्ही. इकडं बहीण आणि दाजी पण आलेले होते, म्हणजे कसं रात्रभर बोलून बसून होईल ना त्या दृष्टिकोनातून मग ती पण मुक्कामाला आली आणि आम्ही पण गेलो. आणि बऱ्याच दिवसाचं आम्ही भेटलो नव्हतो, बरंच 2-2.5 महिने झाले होते. इतक्या दिवसानंतर भेटल्यावर मग कसं बोलणं बसणं होतंच. तर बऱ्याच वेळ आम्ही गप्पा मारल्या, रात्री 12-12:30पर्यंत आम्ही जागच होतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं होतं, पण काय म्हणजे झोपच नव्हती येत, सगळे असे बसले म्हणजे बोलत होते त्यामुळं. त्यानंतर आहे ना स्वयंपाक झाला, कोबीची भाजी वगैरे बनवली होती आणि मी ना मामाकडून जो काही भाजीपाला आणला होता ना तो काढून ठेवत होते, कारण पिशवीमध्ये म्हटलं असं घामळून जाईल. तर इथं सगळ्यांचे असं बोलणं चालू होतं आणि मस्त एकत्र आले ना सर्वजण, खूप खूप छान वाटतं. त्यानंतर आहे ना इकडे जेवायला बसलो, तर भाऊ, दाजी, अहो आणि रुही तिची मैत्रीण पण होती जेवायला. इकडं बहीण पण बसली, मला आणि मम्मीला पण बसायचं होतं. मम्मी शेवटची भाकर करत होती, तर म्हटलं चला आम्ही दोघी पण आता जेवायला बसून घेतो. आणि आईच्या हातचं जेवणाचं आहे ना, म्हणजे गावाकडं आलं की ते असं निवांत आणि आईच्या हातचं जेवण भेटतं आणि खरंच माणूस 2 घास जास्त पण खातं, गरम गरम पण असतं. तर अशा प्रकारे ना आमचा दिवस गेला. तर चला ताईंनो, या नोटवर आहे ना आता हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि मी गावाकडे कशासाठी आले ना याचा डिटेल व्हिडिओ उद्या येणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. चला बाय.